जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर कंत्राटी कामगारांना मागील गेल्या 5 महिन्यापासून वेतन मिळाल्याने बेमुदत काम बंद आंदोलन करत रुग्णालय प्रशासनाचा निषेध नोंदवला. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाच्या शासकीय व तिथे महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून मागील गेल्या 5 महिन्यापासून शासकीय वैद्यकीय रुग्णालयाच्या अंतर्गत असलेल्या जिल्हा रुग्णालयात 5 महिन्यापासून कंत्राटी कामगारांचे थकीत वेतन न दिल्याने देखील कर्मचाऱ्यांनी हे मुदत काम बंद आंदोलन केले होते. यावेळी गेल्या 5 महिन्यापासून कंत्राटी कामगारांचे थकीत वेतन देण्यासंदर्भात मागणी करण्यात आली होती. नंदुरबार येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांना या संदर्भात जून 19 रोजी निवेदन देऊन कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात माहिती देण्यात आली होती व 6 ऑगस्टपर्यंत या कंत्राटी कामगारांना त्यांचे थकीत वेतन देण्यात न आल्यामुळे नंदुरबार येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर जिल्हा रुग्णालयातील कंत्राटी कामावर असलेले कामगार यांनी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आपले मदत काम बंद आंदोलन सुरू केले होते. रुग्णालय प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार 6 महिने ऐवजी फक्त एकच महिन्याचा पगार अदा करण्यात आला व उर्वरित पगार अदा न करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली होती. तसेच थकीत पगाराची रक्कमही तातडीने द्यावी अशी मागणी यावेळी कंत्राटी कामगारांकडून रुग्णालयात प्रशासनाकडे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली होती. या संदर्भातील निवेदनही नंदुरबार जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले होते. कंत्राटी कामगारांच्या वेतन संदर्भात कंत्राटी कामगार व आदिवासी एकता परिषदेचे पदाधिकारी यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांच्या समवेत चर्चा करून देखील अधिष्ठाता यांनी दिलेल्या आश्वासनानुसार ऑगस्ट 30 पर्यंत कोणत्याही प्रकारे कंत्राटी कामगारांच्या खात्यात थकीत वेतनाची रक्कम जमा न झाल्याने 2 सप्टेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला होता. 2 सप्टेंबरपर्यंत फक्त त्यांच्या खात्यात एकच महिन्याचा पगार हा टाकण्यात आला होता. उर्वरित पगार हा देण्यात आला नसल्याने 2 सप्टेंबर रोजी बेमुदत काम बंद आंदोलन रुग्णालयातील कंत्राटी कामगार यांनी केले होते. यावेळी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, महासचिव सुधीर वळवी, ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक गायकवाड, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत असलेले कंत्राटी कर्मचारी चुनीलाल पाडवी, राजेश नाईक, हर्षदा बागुल, सुनील वळवी, प्रवीण वसावे, गुमानसिंग पावरा, पंडित पावरा, अक्षय कोकणी, रोहित वळवी, दिनकर पावरा, भूषण सावळदेकर, मच्छिंद्र बोरसे, गंगा पटले, अश्विनी वळवी आदी यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वडवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद उपाध्यक्ष,
महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्र राज्य. तर आम्ही इथले जे क्लास 3 आणि क्लास 4च्या पगार कर्मचाऱ्यांचे पगार जवळजवळ एप्रिलपासून स्थगित आहे. त्यामुळे काही आमचे कर्मचारी, आमचे सभासद आहे, ते आमच्याकडे आले. त्यांनी आम्हाला सांगितलं, सर आम्हाला मदत करा पगारासाठी. आम्ही जवळजवळ पत्र क्रमांक 1 दिनांक 19 जून 2024, पत्र क्रमांक 2 दिनांक 6 ऑगस्ट 2024, पत्र क्रमांक 3 21 ऑगस्ट 2024, पत्र क्रमांक 4 2023 ऑगस्ट 2024 आणि त्याच पद्धतीने या सर्व पत्र दिल्यानंतर माननीय डीन साहेब यांनी आमच्या संघटनेच्या प्रतिनिधीसह 28 ऑगस्ट रोजी संबंधित मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. चर्चा करण्यात आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, कधी 28 तारखेला सांगितलं की आम्ही कर्मचाऱ्यांचे जवळजवळ 2 महिन्याचे पगार करणार आहोत 30 तारखेपर्यंत. आम्ही ठीक आहे सर म्हटलं. आता 30 तारीख निघून गेली, आज जवळजवळ 2 तारीख आहे, अजूनपर्यंत फक्त कर्मचाऱ्यांचे एका महिन्याचे पगार इश्यू केलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जवळजवळ यांचे 5 महिन्यापासून यांची नियुक्ती देण्यात आलेली आहे, यांना कामावर घेतलं गेलं आहे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून, परंतु यांना आजपर्यंत जॉईनिंग ऑर्डर नाही, आजपर्यंत आयडेंटिटी कार्ड नाही आहे, त्यांना युनिफॉर्म नाही आहे. तर आज 5 महिन्याचा पगार केलेला नसताना आज कर्मचाऱ्यांनी राहायचं कसं, कसं जीवन जगायचं, या संदर्भात डीन साहेबांकडे आम्ही एक आंदोलनाची नोटीस दिली होती. आज डीन साहेबांना आम्ही मोबाईलवर कॉन्टॅक्ट केले. साहेब म्हटलं तुमची भेट घ्यायची आम्हाला. त्यांनी आम्हाला असं सांगितलं, तुम्ही आंदोलन करा, काय करा, मी तुमच्याशी चर्चा करू शकत नाही. अशा पद्धतीचे आमच्याबरोबर एक गैरसंविधानिक त्यांनी भाष्य केलेलं आहे. म्हणून त्यांच्या विरोधात आम्ही येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन कर्मचाऱ्यांच्या हक्क अधिकारासाठी आम्ही निश्चितच संविधानिक पद्धतीने लढाई लढणार आहोत.
गंगा सुंड्या, OT विभागात काम करते. आम्हाला 5 महिन्यापासून पेमेंट नाहीत आणि कसलंही ओळखपत्र नाहीत आणि युनिफॉर्मही नाहीत आणि जॉईनिंग ऑर्डरही नाहीत. आणि पेमेंटचं म्हटलं तर सगळे आम्ही आदिवासी आहेत कामगार. आता त्यांना कमीत कमी 4 महिन्याचे तरी आम्हाला पेमेंट पडायला पाहिजे होती, पण ती न देता 1 महिन्याची पेमेंट टाकली आणि आज करू उद्या करू असं म्हणून पुढं पुढे ढकलत आहेत. मग आम्ही लोकांनी काय करायचं हे आम्ही मग डीन सरांना सांगितलं असता डीन सरांनाही तेच सांगितलं की आम्ही 4 दिवसात करायला लावतो, 5 दिवसात करायला लावतो, पण त्यांनी पेमेंट केलेली नाही. 1 महिन्याची टाकली, एप्रिल महिन्याची.
मैं पावरा पंडित
मी मार्च महिन्यात 27 तारखेला जॉईनिंग झालो. मग तेव्हा आम्हाला आनंद झाला की आपण एक लहान मोठी का पण नोकरी लागली आपल्याला. मग घरचे बी खुश झाले. पण मार्च महिना गेला, त्याच्यानंतर एप्रिल गेला, मे गेला, जून गेला, जुलै गेला. मग त्याच्यानंतर आमचा पगार होत नव्हतो. मग आम्ही कोणाला विचारणार? मग आम्ही स्टेप बाय स्टेप विचारत गेलो, आम्हाला उत्तर काही भेटलं नाही. होईल होईल होईल. आणि आम्हाला सुपरवायझर कोण आहे ते माहीत नव्हतं. हां, काय की सगळे जे कामाला लावतात, तू कर तू कर. मग आम्हाला सुपरवायझरही माहीत नव्हतं, पण तरी आम्ही विचारलं तर आम्हाला उत्तर भेटत नव्हतं. मग एक दिवशी आम्ही गडा झालं, तेव्हा गडा झाल्यानंतर आम्हाला 5-5 दिवसाचं मार्च महिन्याचे पेमेंट झालं होतं. मग त्याच्यानंतर परत आम्ही सांगतो होईल होईल, म्हणजे आमचे माई बाप हेच आहे, त्यांच्यावर भरोसा ठेवून आम्ही थांबलेलो होतो. पण 5 महिने होऊन गेले तोपर्यंत आमचा पगार झाला नाही. मग आमची घरची परिस्थिती नाजूक, येण्या जाण्याचे बाळा नाही, हां, घरचे टुणटुण करायला लागले, म्हणजे कटकटी चालू व्हायला लागले, सहजकच आहे. मग त्याच्यानंतर परत आम्ही विचारायला लागलं तर आम्हाला कोणी म्हणतो बिल नाही गेलं आणि तुमचं ग्रँड नाही आलं वगैरे वगैरे उत्तर द्यायला लागलं, पण कधी होणार हे कोणीच देत नव्हतं. मग नाईलाजाने आम्ही संघटनेवाल्यांना सांगितलं, रैदा दादा यांना. मग त्याच्यानंतर 12 तारखेला का दादा आपण आलो होतो, तेव्हा 2 महिन्याचे करून देऊ म्हटलं मला. त्याच्यानंतर 15 तारखेला डीन साहेब हे म्हटलं आम्हाला झेंडावंदनच्या ठिकाणी, हां, की 21-22ला आम्ही कोणत्याही हालतात तुमचं 2 महिन्याचे पेमेंट करायला लावू आणि बाकीचे महिने जाता जाता क्लिअर करू, असं डीन साहेबांनी सांगितलं. त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आजपर्यंत थांबलेलो होतो. परंतु 21-22 न होता 30-31पर्यंत होऊन गेलं. त्याच्यानंतर परत दादा ते हे भेटायला आलं, त्याच्यानंतर आम्हाला 1 महिन्याचे पगार केलेला आहे, बाकी महिन्याचे ठेवलेले आहे. मग पुढचं आम्ही काय करू? आणि आम्ही काम करतो आहे म्हणूनच महाराष्ट्र राज्यामध्ये आपला नंदुरबार सिव्हिलचा 1 नंबर स्वच्छतामध्ये आलेला आहे. मग हे गर्वाची गोष्ट आहे, आम्ही काम करतो आहे म्हणूनच. तर पगार बी व्हायला पाहिजे ना. पगार झाल्याशिवाय आमची मनस्थिती कशी काम करायची?